नमस्कार मंडळी, welcome to ZP PM Shri Central School, Zharewadi, Ratnagiri. आमच्या शाळेमध्ये मी आपणा सर्वांचे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आमची ही ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेची पूर्ण प्राथमिक मराठी शाळा, केंद्र शाळा झरेवाडी. शाळेचा पट 170 आणि सध्या कार्यरत असलेले अध्यापक 7. शिक्षणप्रेमी मंडळी, ग्रामस्थ, पालक, शालेय व्यवस्थापन समिती, माता पालक संघ, शिक्षक पालक संघ, मान्यवर गावकर या सर्वांच्या सहकार्याने आणि आमच्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी मिळून या शाळेसाठी काही विशेष करण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून गेल्या 2 ते 3 वर्षात या शाळेमध्ये अनेक बदल दिसून आले, जे गुणात्मक आहेत, भौतिक आहेत. सांगायला अत्यंत आनंद वाटतो की शाळेतील वर्गातील बोलक्या भिंती, स्वच्छ नीट नेटके गणवेश, स्वच्छ नीट नेटका परिसर, पाण्याची उत्तम सुविधा, CCTV, wifi सुविधा, डिजिटल बोर्ड्स, इंटरॅक्टिव्ह बोर्ड्स, विद्यार्थ्यांना सर्वतोपरी खेळाचं साहित्य, स्पोर्ट्स सुविधा, विविध प्रकारचे अनेक शैक्षणिक उपक्रम अशा माध्यमातून आपली ही शाळा अगदी कमी कालावधीतच जिल्हाभरात नावारूपाला आली. या सगळ्यांचं श्रेय इथल्या अध्यापक वृंदाला आहे, त्याचबरोबर इथल्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना देखील आहे.
तव सहवास दे. सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी.
शाळा सध्या PM Shri योजनेअंतर्गत असलेल्या विविध योजनांचा लाभ घेत आहे. अनेक भौतिक सुविधा शाळेला प्राप्त होत आहेत. अनेक आर्थिक अनुदानं शाळेला प्राप्त होत आहेत. सध्याची कार्यरत असलेली शालेय व्यवस्थापन समिती, त्याचबरोबर यापूर्वी कार्यरत असलेल्या सर्व शालेय व्यवस्थापन समित्या, या सर्वांचं श्रेय यामध्ये आहे. त्यांची मेहनत आहे, पालकांचा सक्रिय सहभाग आहे, ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग आहे, मानकऱ्यांचा सक्रिय सहभाग आहे, म्हणूनच हे सगळं शक्य आहे. आम्हाला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की PM Shri योजनेअंतर्गत विविध वक्त्यांची विविध विषयांवरती व्याख्यानं, आरोग्य शिबिरं, सहल, क्षेत्रभेटी, त्यानंतर उत्कृष्ट बँड पथक, ढोल पथक यांची निर्मिती, उत्तम विज्ञान केंद्र, त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे ग्रामपंचायत झरेवाडी यांचा देखील शाळेच्या योगदानासाठी महत्त्वाचा वाटा आहे. प्रत्येकाने आपापला खारीचा वाटा उचलल्यामुळे या ठिकाणी शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम करणं सहज शक्य होत आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ आशा विष्णू बगाडे मॅडम या आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने उत्तम प्रकारे शाळेला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्याचं प्रत्यंतर आपल्याला ठिकठिकाणी दिसतं आहे. शाळेतील विद्यार्थी कला, क्रीडा, शिक्षण या सर्वांमध्येच आपली चुणूक दाखवताना दिसत आहेत. त्यासाठी पालकांचा अत्यंत मोलाचा आणि महत्त्वाचा सहभाग आहे.
शाळेत सध्या कार्यरत असलेले अध्यापक
वृंद श्री संतोष पेवेकर सर, सौ सरिता आलिम मॅडम, सौ संजीवनी यादव मॅडम, सौ अपूर्वा काळोखे मॅडम, श्री रामनाथ बने सर, श्री राजेश गोसावी सर, त्याचबरोबर यापूर्वी या ठिकाणी अध्यापन करून गेलेले सर्व शिक्षक यांचा अत्यंत मोलाचा आणि महत्त्वाचा वाटा आहे. शाळेतील विद्यार्थी शालांतर्गत आणि शालाबाह्य अनेक स्पर्धांमध्ये सहभागी होतात आणि यश संपादन करतात. क्रीडा स्पर्धा असो, कला स्पर्धा असो, वक्तृत्व स्पर्धा असो, मातीकाम स्पर्धा असो, चित्रकला स्पर्धा असो आदी सर्व स्पर्धांमधून विद्यार्थी चमकले आहेत.
एलिमेंटरी ग्रेड ड्रॉइंग परीक्षा, MTS परीक्षा, प्रज्ञाशोध परीक्षा, गणित भास्कराचार्य परीक्षा, नासा इस्रो परीक्षा यासारख्या परीक्षांमधून विद्यार्थी केंद्रस्तरापासून तालुका स्तरापर्यंत चमकले आहेत. यावर्षी लावण्या विश्वास कळंबटे हिने जिल्ह्यात उंच उडीमध्ये द्वितीय क्रमांक मिळवून शाळेचं, गावाचं नाव उज्ज्वल केलं. त्याचबरोबर ऋत्विक किशोर सनगरे, ऋद्वेक किशोर सनगरे, आर्यन राजेश गोताड, त्याचबरोबर ऋषभ राजेंद्र कळंबटे या विद्यार्थ्यांनी कबड्डी, बॅडमिंटन यासारख्या खेळांमधून, त्याचबरोबर बुद्धिबळ यासारख्या खेळांमधून शाळेचं नाव तालुक्यासह जिल्ह्यामध्ये उज्ज्वल केलं आणि म्हणूनच या शाळेचं नाव सर्वदूर पसरलं आहे. शाळेला भेट देण्यासाठी निव्वळ जिल्ह्यातून नव्हे तर जिल्ह्याबाहेरून शाळा आपल्या शाळेला भेट द्यायला येतात, विद्यार्थ्यांशी संवाद साधतात आणि समाधान व्यक्त करून बाहेर पडतात. शाळेमध्ये डिजिटल एज्युकेशन अँड अवेअरनेस, त्याचबरोबर मूर्तिकाम, मातीकाम, गणपती कारखाना दाखवणं, शेतात नेणं, भात जोडणी, भात लावणी, वर्षा सहल, वनभोजन, क्षेत्रभेट, शिष्यवृत्ती परीक्षा, स्पर्धा परीक्षा यासारखे विविधांगी उपक्रम सातत्याने सुरू असतात. परिणामी विद्यार्थी त्यामध्ये रमून जातात आणि शाळा त्यांना नेहमीच आकर्षित करते आणि म्हणूनच आज आपल्या शाळेचा पट कौतुकास्पद म्हणजेच 170 आहे. आपली शाळा टिकावी म्हणून गावातलं मूल गावातल्याच शाळेत अशा प्रकारचं ब्रीदवाक्य घेऊन शाळेने आत्तापर्यंत 100% विद्यार्थी गावातलेच गावातल्या शाळेत असावेत या दृष्टीने प्रयत्न केले आणि त्याला भरभरून यश आलं आहे. शाळेमध्ये विविध अधिकाऱ्यांची भेट होते आणि त्यावेळेला शालेय परिसर, स्वच्छता आणि मुलांची प्रगती बघून सर्वच अधिकारी समाधान व्यक्त करतात आणि सर्वच शिक्षकांचे, विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक करतात आणि विशेष करून ग्रामस्थांचे, पालकांचे भरभरून कौतुक करतात.
आता शाळेचं उद्दिष्ट आहे की शाळेला एक देखणी आणि सुसज्ज अशी इमारत असावी. त्यासाठी आमचे ग्रामस्थ आपापल्या परीने प्रयत्न करत आहेत. शाळेला सोलर सिस्टीमची गरज आहे, जेणेकरून आता सध्या असलेली जी सिस्टीम आहे ज्यामध्ये वीज बिल जास्त येतं, त्यामुळे हे वाचवण्यासाठी आपल्या शाळेला सोलर सिस्टीमची गरज आहे. शाळेला एका सुसज्ज मैदानाची गरज आहे. NEP 2020 या अंतर्गत शैक्षणिक धोरण बदलतं आहे आणि त्यानुसार शाळेतला प्रत्येक विद्यार्थी त्याच्या आवडीच्या विषयात प्रवीण व्हावा, व्यवसायभिमुख व्हावा आणि शाळेतला विद्यार्थी, गावातला विद्यार्थी गावातल्या शाळेतच शिकावा आणि या शाळेची अधिकाधिक भरभराट व्हावी, प्रगती व्हावी या दृष्टीने सर्व अध्यापकवृंद, त्याचबरोबर ग्रामस्थ, पालक, शालेय व्यवस्थापन समिती, पालक शिक्षक संघ, माता पालक संघ, गावातील सर्व मंडळं झटत आहेत, झगडत आहेत. आई श्री वाघजाई देवीच्या कृपेने आणि विद्यादेवतेच्या कृपेने या सर्व मनोकामना पूर्ण होत आणि आमच्या या गावातील विद्यार्थ्यांना अत्युच्च दर्जाचं असं शिक्षण मिळो अशी या ठिकाणी विद्येदेवतेचरणी प्रार्थना. भविष्यात आपली शाळा अधिक सुसज्ज, अधिक सबल, अधिक गुणवान, अधिक भौतिक संपन्न दिसेल याबद्दल शंकाच नाही. शिक्षणप्रेमी मंडळी, सर्वांना विनंती आहे, माजी विद्यार्थ्यांना विनंती आहे, आपण या शाळेसाठी भरघोस सहकार्य करा. या शाळेचं वाचनालय समृद्ध करा. या शाळेचा भौतिक परिसर समृद्ध करा. शासन आपल्या परीनं सहकार्य, योगदान करत आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांची देखील जबाबदारी आहे की आपण आपल्या शाळेला अधिक गुण भौतिक संपन्न करूया. ज्या पद्धतीने आपण सर्वजण कष्ट करत आहोत, मेहनत करत आहोत आणि या शाळेतून एक आदर्श विद्यार्थी, क्लास 1 ऑफिसर अशा पद्धतीने विद्यार्थी घडवण्याचं स्वप्न आपण उराशी बाळगून या ठिकाणी तशाच पद्धतीची मेहनत करत आहोत. आपल्या या मेहनतीला नक्कीच फळ येईल अशा पद्धतीची आपण सदिच्छा बाळगूया आणि या शाळेसाठी झटणाऱ्या प्रत्येकासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया.
आपल्या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये तालुक्यात प्रथम क्रमांक मिळून 3 लाख रुपयाचं पारितोषिक प्राप्त झालं होतं. अशाच प्रकारच्या स्पर्धांमध्ये सहभागी होऊन आपण शाळेची गुणवत्ता अधिकाधिक सिद्ध करूया आणि शाळेचं नाव महाराष्ट्रभर संपन्न करूया, प्रसिद्ध करूया. मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांना मनापासून धन्यवाद.